नैसर्गिक आणि सोप्या पद्धतीने वर्षभर गहू, तांदूळ, डाळी, कडधान्य कसं टिकवावं? 1. धान्य कडक उन्हात वाळवा. धान्याला दमट हवा अथवा पाणी लागलं तर धान्य लवकर खराब होतं. यासाठी पावसाळ्यात धान्य खराब होऊ नये यासाठी उन्हाळ्यात त्याला चांगलं ऊन दाखवा. तुम्ही गहू, डाळी, कडधान्य उन्हात वाळवू शकता. चांगले 3-4 दिवस चांगलं ऊन दाखवून मगच धान्य भरून ठेवा, ज्यामुळे धान्य लवकर खराब होणार नाही. मात्र असं करताना लक्षात ठेवा, तांदूळ मात्र तुम्ही उन्हात वाळवू शकत नाही. तांदळाला ऊन दाखवलं तर ते खराब होतात. मात्र तुम्ही ते घरातच मोकळ्या जागेत ठेवून हवेशीर जागी मोकळं ठेवून मग ते भरून ठेवू शकता. 2. धान्य खरेदी करताना सावध राहा. धान्य भरपूर प्रमाणात खरेदी केलं तर ते स्वस्त मिळतं. मात्र स्वस्त मिळत आहे म्हणून धान्याच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष करू नका, कारण बऱ्याचदा अशा खरेदीत फसवणूक होण्याची शक्यता असते. यासाठी खात्रीलायक दुकानातूनच होलसेल धान्याची खरेदी करा, कारण धान्य चांगल्या गुणवत्तेचे असेल तरच ते वर्षभर टिकेल. बऱ्याचदा यासाठी नवीन धान्याची खरेदी केली जाते, जे धान्य काही महिने साठवून ठेवल्यानंतर वापरासाठी काढता येते. 3. धान्य साठवण्यासाठी योग्य कोठीचा वापर करा. वर्षभर साठवण्याचे धान्य तुम्ही नेहमीच्या वापरातील डब्यांमध्ये ठेवू नका, कारण जर त्याला सतत हाताळलं गेलं तर ओलाव्यामुळे धान्य खराब होऊ शकतं. वर्षभर धान्य साठवण्यासाठी धान्याच्या कोठी बाजारात मिळतात. जर तुमच्याकडे धान्याच्या कोठी नसेल तर एका मोठ्या डब्यात तुम्ही धान्य साठवू शकता. मात्र या धान्य साठवलेल्या कोठी अथवा डब्याला सतत हाताळू नका. धान्य भरून ठेवण्यापूर्वी कोठी अथवा डबे स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्या, ज्यामुळे त्यात ठेवलेले धान्य जास्त काळ टिकेल. धान्य ज्या ठिकाणी ठेवतात त्या ठिकाणी मुंग्या अथवा कीटकांचा वापर टाळण्यासाठी ती निर्जंतुक करा. 4. धान्यात कडुलिंबाची पाने टाका. धान्य जास्त काळ टिकवण्याचा हा एक प्राचीन, नैसर्गिक आणि चांगला मार्ग आहे. यासाठी कडुलिंबाची पाने सुकवा. धान्यात ठेवण्याआधी कमीत कमी 15 दिवस आधी पाने सुकवा. कडुलिंबाची पाने चांगली सुकल्यावर ती धान्यामध्ये सर्व ठिकाणी पसरवा. धान्याच्या कोठीच्या खाली, मध्यभागी, आजूबाजूने आणि वरच्या बाजूला पाने ठेवा. 5. धान्य ज्या कपाटात अथवा खोलीत ठेवलं असेल ती जागा सतत वापरू नका. मात्र दर 15 दिवसांनी धान्याची तपासणी करायला विसरू नका. 6. धान्य साठवण्यासाठी प्लास्टिकचे अथवा इतर डबे वापरणार असाल तर तिथे आसपास थोडा कोळसा ठेवा. कोळशामुळे हवामानातील आर्द्रता खेचून घेतली जाईल आणि धान्याला वास येणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा व इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.